मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ, अश्लील चित्रफिती पाहणारे सावधान, त्यांच्या या चुकांमुळे होऊ शकते 7 वर्षाची शिक्षा, केरळमधील न्यायालयाचा निर्णय. वाढत्या अत्याचारांच्या घटना लक्षात घेऊन काही वर्षांपूर्वीच भारतामध्ये पॉर्न साईट्स म्हणजे अशा काही वेबसाईट जिथे अश्लील व्हिडिओ हे होते, अशा वेबसाईटला बंदी घालण्यात आली. 2015मध्ये केंद्र सरकारने 857 अशा वेबसाईट्स बॅन केलेल्या आहेत. त्यामुळे अनधिकृत साईटचा वापर करून काही जण पॉर्न पाहतात आणि पॉर्न बघण्याच्या बाबत केरळ हायकोर्टानं एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. केरळ हायकोर्टामध्ये एक केस त्या ठिकाणी दाखल झाली होती, ज्यामध्ये पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केलेली होती. झालं असं की एक रस्त्याच्या कडेला एक व्यक्ती त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत होता. तो एकटाच होता, त्याच्या आसपास कोणीही नव्हतं, पण तो त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील चित्रफिती पाहत होता. पोलिसांनी त्याला अटक केली. त्यानंतर त्याच्यावर न्यायालयात केस सुरू झाली. या प्रकरणी सुनावणी करत असताना उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती PV Krishnakrishnan यांनी याविषयी एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. तर काय होता तो निर्णय? पॉर्न व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहणं हा गुन्हा आहे का? त्याचबरोबर याला किती वर्षाची शिक्षेची तरतूद आहे? तर याविषयी काही निर्णय देण्यात आलेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाहणं, पॉर्न वेबसाईटवर जाऊन पॉर्न संबंधित चित्रफिती चित्र पाहणं हा गुन्हा आहे का? गुन्हा याच्यामध्ये हे पाहत असताना जर एखादी चूक केली तर 7 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. तर याच संदर्भात एक खटला न्यायालयात, केरळच्या न्यायालयात दाखल झाला होता, ज्यामध्ये एक व्यक्ती रस्त्याच्या कडेला उभा राहून एक तास त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत होता. पोलिसांनी अटक केली. त्यानंतर न्यायालयात दाखल झाल्यानंतर केस सुरू झाली. या प्रकरणी सुनावणी झाली. त्यात PV Krishnakrishnan या न्यायाधीशांनी त्याविषयी एक निर्णय दिलेला आहे. तर यामध्ये न्यायालय असं म्हटलं की पोर्नोग्राफी किंवा अश्लील चित्रफिती तयार करणे, पाहणं हे अनेक शतकांपासून प्रचलित आहे. पण आता नवीन डिजिटल युगात ती अगदी जे पाहणं आहे किंवा जे भेटणं आहे ते अगदी सुलभ झालेलं आहे. अगदी लहान मुलापासून तर प्रौढांपर्यंत अक्षरशः बोटांवर म्हणजे बोटाच्या एका क्लिकवर ते मोबाईलवर उपलब्ध झालेलं आहे. मग या प्रकरणात प्रश्न हा होता की एखादी व्यक्ती जर त्याच्या खाजगी किंवा त्याच्या प्रायव्हेट वेळेत इतरांना न दाखवता जर पॉर्न व्हिडिओ पाहत असेल तर मग हा गुन्हा होईल का? तर न्यायालयाने याच्यावर स्पष्ट निर्वाळा दिलेला आहे. न्यायालय असं म्हटले की अश्लील व्हिडिओ पाहणं हा एकट्यामध्ये जर बघत असेल, जर त्याच्या शेजारी आसपास कुणी नसेल, प्रायव्हेट स्पेसमध्ये एखाद्या रूममध्ये किंवा अशा एखाद्या ठिकाणी जिथे कुणीही दुसरं नाही आहे अशा ठिकाणी पाहणं हा गुन्हा होऊ शकत नाही असं म्हटलंय. म्हणजेच एकट्याने तुम्ही जर पॉर्न व्हिडिओ त्या ठिकाणी जर पाहत असाल, मोबाईलवर म्हणा, लॅपटॉपवर म्हणा, तर हा गुन्हा त्यामध्ये होत नाही. कारण की त्याला जर गुन्हा जर म्हणायला गेलं तर त्याच्यामध्ये असं होऊ शकतं की जो वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे, जो आपल्याला जे काय कलम आहे 21 यानुसार दिलेला आहे, ज्यामध्ये जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क भारतीय संविधानाने आपल्याला कलम 21 नुसार निश्चित केलेला आहे. अतिशय महत्त्वाचं हे कलम आहे, ज्यामध्ये वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे, वैयक्तिक आवडीनिवडी जोपासण्याचा अधिकार आहे, देशात कुठे जाऊन राहण्याचा अधिकार आहे, देशाच्या नियमानुसार सर्व व्यवसाय करण्याचा त्या ठिकाणी हा अधिकार आहे. कलम 21 द्वारे प्रदान केलेला मूलभूत अधिकार हा संविधानाने हमी दिलेल्या सर्वात महत्त्वाच्या अधिकारांपैकी एक आहे. न्यायालय असे म्हटलं की जर एखादा व्यक्ती त्याच्या प्रायव्हेट स्पेसमध्ये, त्याच्या मोबाईलमध्ये जर स्वतः एकट्याने तो काही करत असेल तर तो त्या ठिकाणी गुन्हा मानला जात नाही. पण यामध्ये जर एक चूक केली तर तुम्हाला 7 वर्षापर्यंत देखील सजा या ठिकाणी होऊ शकते. मग कोणती गोष्ट पॉर्न व्हिडिओच्या संदर्भात केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी हे होऊ शकतं, याविषयीचे काही त्या ठिकाणी काही कायदे आहेत, तर ते आपण एकदा समजून घेऊयात. आता मग पॉर्नोग्राफीच्या बाबत नेमकं कायदा काय आहे? आता अश्लील व्हिडिओ पाहणं, फोटो पाहणं, डाउनलोड करणं, सोशल मीडियावर व्हायरल करणं, एखाद्याला पाठवणं हा गुन्हा आहे. प्रायव्हेटमध्ये तुम्ही हे पाहणं हा गुन्हा नाही. तर हे केल्यास IT ॲक्टच्या अंतर्गत कलम 67, 67A आणि 67B नुसार तुरुंगवास अथवा दंडाची शिक्षा होऊ शकते. कलम 67 असं सांगतो की पॉर्न कंटेंट पाहणं, डाउनलोड करणं आणि ते व्हायरल जर केलं तर पहिल्यांदा 3 वर्षाचा तुरुंगवास, दुसऱ्यांदा 5 लाखाचा दंड त्या ठिकाणी ठोठावला जाऊ शकतो. दुसऱ्यांदा 5 वर्षाचा तुरुंगवास आणि 10 लाखाचा दंड. कलम 67A असं आहे की ज्यामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये पॉर्न कंटेंट बाळगणं, सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी पहिल्यांदा 5 वर्षाचा तुरुंगवास आणि 10 वर्षाचा दंड आणि दुसऱ्यांदा पकडल्यास 7 वर्षाचा तुरुंगवास आणि 10 लाखाचा दंड. तिसरं कलम आहे 67B, ज्यामध्ये एखाद्याच्या फोनमध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी अंतर्गत, म्हणजे बाल जे काय आहेत, लहान मुलांचे जे काय पॉर्नोग्राफी आहे त्या अंतर्गत जर एखादा व्हिडिओ किंवा फोटो मिळाल्यास पहिल्यांदा अटक झाल्यास 5 वर्षाचा तुरुंगवास, 10 लाखाचा दंड, दुसऱ्या वेळेस पकडल्यास 7 वर्षाचा तुरुंगवास, 10 लाखाचा दंड. IPC भारतीय दंड संहितेच्या अंतर्गत या शिक्षेची तरतूद आहे. आता यामध्ये अश्लील व्हिडिओच्या संदर्भात त्यामध्ये अश्लीलतेवरून भारतीय दंड संहितेमध्ये 2 कलम आहेत, 292, 293 या अंतर्गत. आता मग तुम्ही काय केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी हे होऊ शकतं. जर तुम्ही अश्लील वस्तू, अश्लील गोष्टी याची जर विक्री केली, अश्लील व्हिडिओ तयार केले, त्याचं प्रदर्शन सुरू केलं, त्याचं प्रसारण सुरू केलं, मुद्रण जर चालू केलं, तर असं करताना एखाद्याला जर अटक झाली तर 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 2000चा दंड.
दुसऱ्यांदा अटक झाल्यास 5 वर्षाचा तुरुंगवास आणि 5,000चा दंड. कलम 293 असं सांगतं की 20 वर्षापासून लहान जी व्यक्ती आहे त्याला जर अश्लील वस्तू दाखवणे, त्याला त्याची विक्री करणे, भाडेतत्वावर देणे किंवा प्रदर्शित करणे हा देखील गुन्हा आहे. जर अशा प्रकरणात पहिल्यांदा अटक झाली तर 3 वर्षाचा तुरुंगवास, 2,000 रुपयाचा दंड. दुसऱ्यांदा अटक केल्यास 7 वर्षाचा तुरुंगवास, 5,000 रुपयाचा दंड. मग अशा पद्धतीनं यामध्ये एकच लक्षात येतंय की भारतातील एखादा व्यक्ती आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर अश्लील चित्रपट पाहत असेल तर तो गुन्हा बिलकुल ठरत नाही. पण जर बाल पॉर्नोग्राफी जर तुम्ही पाहणं कायद्याने अवैध आहे, तसेच एखादी व्हिडिओ क्लिप, एखादी लिंक किंवा कुठली एखाद्या वेबसाईटची जी काही लिंक आहे ती एखाद्याला पाठवणं हा गुन्हा आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीने जबरदस्तीने एखादा अश्लील चित्रपट बनवण्यासाठी एखाद्यावर जर जबरदस्ती केली, बनवण्यासाठी त्याला जर हे केलं तर तोही गुन्हा आहे. तसेच एखाद्याला अश्लील कंटेंट पाहायला लावणं, बळजबरीने पाहायला लावणं हा देखील गुन्हा आहे. किंवा कोणत्याही व्यक्तीला त्याच्या संमतीशिवाय अश्लील कंटेंट पाठवू देखील आपण शकत नाही, कारण की तो देखील गुन्हा असणार आहे. तर त्यामुळे अशा याच्यामध्ये हे होऊ शकते. या व्यतिरिक्त चाइल्ड पॉर्नोग्राफीवर देखील पॉस्को नावाचा एक कायदा आहे, तर तो देखील कठोर कायदा आहे. यामध्ये कलम 14 नुसार कोणताही व्यक्ती लहान मुलांचा अश्लील व्हिडिओ बनवण्यासाठी वापर करत असेल तर त्याला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, यासोबत दंड देखील ठोकावला जाऊ शकतो. अशा पद्धतीनं अश्लील व्हिडिओ पाहण्यासंबंधी मोठा त्या ठिकाणी एक निर्णय त्या ठिकाणी आलेला आहे. याबरोबर न्यायमूर्ती PV Kunhikrishnan असे म्हणाले की मी आपल्या देशातील अल्पवयीन मुलांच्या पालकांना आठवण करून देतो आहे की पॉर्नोग्राफी पाहणं हा कदाचित गुन्हा असू शकत नाही, पण जर अल्पवयीन मुलांनी पॉर्न व्हिडिओ पाहण्यास सुरुवात केली, जी आता सर्व मोबाईलवर उपलब्ध आहे, तर त्याचे दूरगामी परिणाम होतील. त्यामुळे पालकांनी याची काळजी घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं या पॉर्नोग्राफी किंवा अश्लील व्हिडिओ पाहण्याच्या संदर्भात काही निर्णय ज्याविषयी माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.